नमस्कार मंडळी, आम्ही आलोय परत एक नवीन ब्लॉग घेऊन. तर आम्ही आज आलोय मामाच्या शेतात आमच्या खानापूरला. काय करायला आलोय सांगा?
भात लावणीला.
We have come to Khanapur University for Bhat Lavani. See, you can see over here. And this is our worker, paid workers for 500 rupees per day. See, this is our Lavani workers.
बघा गाईज, आम्ही इथे एवढ्या गोष्टी आणून ठेवल्या त्यांनी या दोघांना इथे काही कामं करायची नाही. दाखव ना ते, दाखव.
ब्लॉग साठी कामं कशी करतायत?
ब्लॉग साठी नाही गाईज, तुम्हाला बिहाइंड the scenes दाखवलं तरी आम्ही खूप काम करतोय. हो. See my hands so dirty right.
एकमेव असा आमच्यातला माणूस आहे जो एकाच वेळेस किती घेऊन चाललाय म्हणे, सांग की. ऐका, मागच्या वेळेस कसं आम्ही ब्लॉग केला प्रयागराजचा, बघितलेला का तुम्ही? हॅलो हॅलो, मागच्या वेळेस आम्ही प्रयागराजचा ब्लॉग केला तो बघितला होता का तुम्ही?
बघितला बघितला.
तसंच आता आम्ही करणार आहे परत. तर तुमचं काय म्हणणं आहे का?
आमचं काय म्हणणे नाहीये.
ही आमची मावशी आहे, ही आमची मामी आहे.
हो. भात लावायला या म्हणांचे फक्त त्यांनी हेल्प करा, मदत करा.
हा, तुझ्या बहिणीला मिस करते का तू?
हो.
मामी तू?
हो, खूप मिस करते मी सगळ्यांना.
खूप मिस करतोय.
पुण्याच्या गँगला तर पहिली मिस करते.
मला खूप चांगलं कारण मिळाले काम कमी करण्यासाठी. सगळे चांगले जोरात कामं करतायत. कौतुक, थोडंसं कौतुक केलं तरी असे वागतात. कारण कसलं भारी भेटले सांगा मला काम न करायला.
म्हणूनच यांनी कारण केले की मी व्लॉग करतो, व्लॉग करतो म्हणून तिकडे जाऊन बसला आणि आम्ही इथे काम करतोय.
तिला लय बोलते.
प्रोफेशनल व्लॉगर आहे ॲज युजल, सगळ्यांना माहिती.
Oh my God. OG OG OG.
हा, आयुष्यपत असला मारीन. आता
Sorry mummy.
वाढीव काम करणे, वाढीव काम पडले मागा त्यांना, एवढ्या पुढे नेऊन ठेवलेलं. आता त्या काकूंनी परत हे माग आणायला लावले.
I am born शेतकरी.
कुठून?
खानापूर ऑफ कोर्स.
म्हणे काय म्हणती बघी, I am born शेतकरी म्हणती.
Straight from Mauritius to Khanapur for Bhat Lavani.
काम करायला.
Mauritius.
चल चल, हो खाली चल, सोड.
सो आम्हाला कळत नाही आता तिकडे.
दुसरा काय
यार काय दादा, मी जाते तिकडे बाबा.
खाली.
MC Stan काय जाऊ
सस्ता.
स्वस्त MC.
यार, हे कुठल्या प्रकारचं Vlogging करतोय?
Foreigner farmer.
Foreigner farmer.
Mauritius return farmer.
घे ब्लॉग बिग बनवते. फुकट फुकट काम नाही करत मी.
हा.
पैसे लागतात ब्लॉग मध्ये यायला मला.
ओ भाई, हकला हकला इथनं प्लीज.
ते
गेट लॉस्ट गबरूवाडा.
अरे काय
म्हातारी लागली वरडायला.
खायच्या कामाचेच फक्त हे. भात खायला ते कसे खात्यान? कुकर मध्येच खायला बसतात.
आता तुला बघ काय ब्लॉग इकडे कर रे.
उद्या ह्याला कोणाला तरी सिंहगडला घेऊन जायचं म्हणून तो आला इथे.
किती टक्के खरं आहे मनीष ही गोष्ट?
100%.
हा.
आता सिरियसली बोलते कर.
अरे काल नानांचा फोन आलता, नात करते काय, भात लावायला यायलाच लागतोय, लगेच आलो.
काय म्हणले? झालं.
Never forget your roots.
तिथं मला हेडू.
आता मामा येतोय तर सगळे कामाला लागले काय मामाला घाबरून.
कर ना.
आता तर तुझं काय म्हणणं आहे, आम्ही करतोय का नाही काम?
ओके, एक नंबर काम चाललंय.
शेत बघून कळतंय ना आम्ही बऱ्यापैकी नेलंय.
एवढं अजून घेऊन जा.
हा पट्टा ना फक्त. मॉरिशस रिटर्न वाल्यांनी काम वाढवलंय आमच्या मामाचं. खालनं चालायचं होता तर एवढ्या वेळचं वरनं चालतंय. हे बघा, अख्खा बांध खराब करून टाकलाय. हुशार आहेत का नाही मामा पोरं? काम वाढवलं ना एक्स्ट्राचं. एवढे एवढीसं काम करून लगेच ह्याची नाटकी चालू झाली. फोन करतोय सारखं.
फादरचा फोन असणार 100%.
खोट. सगळे जसे आता मजेत करतायत ना काम, पायाची तर वाट लागतीच पण सगळं अंग खासत नंतर. मागच्या वेळेस आठवते का?
वाट लागली होती.
दमलास मनीष? ए मित्रा, दमलास का?
अरे
सांगितलंय मामाने खालनं चालायला, तरी पण वरनं चालतं. किती मस्ती आहे तुला. भांडणं चालू झालेत, भांडणं.
टाइमपास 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 करत राहा.
बघा की वळलेले म्हणून तिथे जायचं नाही त्याला.
हुशार आहेत असं मनीष. मी बांधावर आहे, मला जर धक्का बिक्का लागला तर तुला त्या शेवाळ्यात बुडू बुडू मारेन, कळलं का? आम्ही फक्त दाखवतो, आम्ही काम करत नाही. पोरींपेक्षा जास्त आम्हीच केलेत,
माहितीये.
सगळ्यांना माहिती आहे.
अरे काय आणलं एकच फक्त?
व्लॉग मुळे.
अरे चल ना, थोडंच राहिले, उरकून टाकू पटकन.
आणतो आणतो. मी लपन छपन काम टाळते माझी. ते बघा कसे काम करतात.
मी पण करतो. व्ह्यू बघू शकता तुम्ही, व्ह्यू. खडक वासलाय समोर, खडक वासला. मुसळधार पावसाने वातावरण एकदम भारी केलंय, पण काम मात्र अवघड केलंय. बरोबर की नाही? मी न्यूज रिपोर्टर पण होऊ शकतो ना सृष्टी?
हो.
कला खूप आहे तशी माझ्यात, पण मी दाखवत नाही कधी कोणाला. पड ना सृष्टी थोडीशी, कंटेंट होईल.
नको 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 नको.
सरक सरक सरक.
दोघांनी कल्टी दिली मी आणि मनीषने. आता बिचाऱ्या पोरी लागल्यात कामाला अजून.
हे आम्ही काल लावलंय भात सगळा. हा अख्खा एरिया आणि काय आहे इथला सगळा आम्ही लावलाय काल.
उद्याचा प्लॅन आहे आमचा सिंहगडला जायचा. बघू काय होतं आता.
ताम्हिणी घाट दाखव ना, देवकुंड वॉटरफॉल.
देवकोंड.
ठेवायची आहे का?
वातावरण एवढं भारी असून पण आम्हाला काम करायला लागतंच. मस्त धरणाकडे गेलो असतो, पुढं फोटो व्हिडिओ काढले असते. पण काय काम पण गरजेची आहेत ना.
पडतात पावसाच्या सरी, नका बसू घरी, चला शेतावरी.
हा, व्हिडिओ कॉलवर कसं करत होता सांग ना.
बाय. काय अगं पण करतो. खरं सांग, खरं सांग, होता की नाही?
अरे नाही, अरे नाही, शपथ नाही.
खरं सांग, खरं सांग.
हा, असं करत होतो मी, असं असं नव्हतो करत.
मी तुला सांगते, मला माहितच आहे काहीतरी करत असणार, म्हणून मी असं बघितलं तर बाय करतो, बाय. राहू दे.
I have struggled a lot in my life because I was in Mauritius living my good life, but I'm a farmer. I love to farming. Okay, so I did today bhat.
आठवत नाही Sentence सांग ना.
I have also completed my bachelor's in farming and bhat lavani. Okay, I have two types of degree: one hotel management, now farmer's degree, now pursuing for
Sir, sir, sir,
भात लावणी आणि भात वाड्या both.
MBA.
Wait, आपण इंटरव्ह्यू घेऊ.
हा, भातवाड्या बरोबर.
My focus is right now bhat lavani and eating bhat after bhat.
After bath you want to eat bhat.
चुकलायस तू म्हणे खूप इंटरव्ह्यू मध्ये.
नाही नाही, what is your inspiration, what is your motto असतं ते मोठी.
okay.
अशा तऱ्हेने आम्ही आता घरी चाललोय. गाडी चढती का नाही माहित नाही. चढली भाऊ. स्प्लेंडर का नाही नाही किती पॅशन रायडर
Old Hayabusa, old Hayabusa from old generation.
old आहे बसा. हो.
आम्ही इकडे चाल, इकडे.
मदत करतात मामीला चिकनसाठी.
अरे असं कापणार का बारीक कापणार आहे?
बारीक कापायचं आहे.
मग असं
बघ कसलं भारी कापतात मुलं. ते बघा, ती लसूण सोलती आणि हा खोटी ऍक्टिंग करतोय की जसं की कांदा कापून त्याला खूप त्रास होतोय.
नाही ग, खरंच पाणी आलं.
It's okay.
लाईफने एवढं रडवलंय ना मला, कांदा कायच रडवलं.
Oh my God.
My God.
इथे आपण बघूयात मामी काय करतीये. मामी काय करतीये इथे? मामी खोबरं कट करतीये.
हे कांदे कापून माझ्या डोळ्यामधून पाणी येते.
आमचे सस्ते बिल्डर बघा. पडशील. पाहुण्यांना घ्यायला आलो होतो.
माझ्या तर मजा कधी पण येते. हा?
पाहुण्यांना घेतलंय, कसं वाटतंय? पाहुण्यांनी काम आपलं अर्धवट केलं.
ते असं वाजत होते, फरशीने वाजत होते, असं असं ते.
दोन प्रकारचे लोक आहेत, ज्यांना किंमत असते आणि हे ह्यांना काही किंमत नसते. हे आमचं. या जेवायला सगळ्यांनी.
माई काय म्हणते बघ.
आवडलं का नाही?
अरे तुला खायच्या तोंडात पाणी सुटले.
कसं झालं?
Wow, so beauty.
फुल ना फुलाचे पाकळे आमचे त्याच्यात हे कष्ट आहेत आमचे पण.
एक नंबर.
कांदा कापला आम्ही पण.
हॉटेल खानापूर बघा सर या.
Quality quantity.
Hotel Khanapur by Sonali. खूप दिवसांची फरमाईश पूर्ण झाली, घावन आणि चिकन.
खाऊन घे, जायचंय.
कुठे जायचं?
नाही, ते काय जायचंय. हा.
Please do not disturb me यार.
चांगलं बळे, चांगलं बळे. टेक्नॉलॉजी रस पेले मनवाय.